आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
पिसात्री येथील पोस्ट खात्याचं काम लय भारी. लाडक्या बहिणींना सुमारे 8 लाख रुपयाचे वितरण. पन्हाळा पश्चिम भागातील पिसात्री येथील पोस्ट खाते जांभळी खोऱ्यातील महिला, वयोवृद्ध तसेच नागरिकांना वरदान ठरले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सुमारे 8 लाख रुपये लाडक्या बहिणींना पोस्ट खात्यातून आज अखेर देण्यात आले आहेत. कर्मचारी केरबा पाटील व सहकारी बावसो पाटील यांच्या कामकाजाबाबत लोकांमधून कौतुक होत आहे. जांभळी खोऱ्यात फारशा दळणवळणाच्या सुविधा नाहीत, अविकसित भाग म्हणून ओळखला जातो. पिसात्री येथील पोस्ट खात्यामध्ये कार्यरत असणारे केरबा पाटील यांनी पिसात्री, पोंबरे, खापणेवाडी, आडावाडी, सपकाळवाडी, गुरववाडी, कोलिक, वाशी आदी गावातील वाड्या वस्त्यांवरील लोकांची पोस्ट खात्यामध्ये सेव्हिंग खाते उघडणे तसेच आधार लिंकिंग करणे चे महत्त्वाचे काम त्यांनी केले. त्याच खात्याचा खाते नंबर व नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी योजनेचे फॉर्म मोफत भरले. सर्वांना त्याचा फायदा झाला. योजनेचे पैसे विना अडथळा पोस्ट खात्याच्या सेव्हिंग खात्यात येऊ लागल्याने लाडक्या बहिणी खुश झाल्या. आज अखेर सुमारे 8 लाख रुपये महिलांना दिले आहेत. कळे विभागीय पोस्ट खात्याचे पोस्टमास्तर अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोस्टमन केरबा शंकर पाटील व भावसो पाटील पोस्ट खात्याच्या विविध योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडत आहेत. विश्वास व प्रामाणिकपणे काम होत असल्याने परिसरातील महिला व ग्रामस्थ पोस्ट खात्याकडे आकर्षित होऊ लागले आहेत. बहुतांशी महिलांनी काजोड येथील केडीसीसी बँकपेक्षा गावातील पोस्टला अधिक पसंती दिली आहे. पिसात्रीतील ग्रामपंचायतीच्या इमारतीत पोस्ट खाते सुरू असून स्वतंत्र कार्यालय देण्याची मागणी होत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने यावर सकारात्मक पाऊल उचलून इमारत अंतर्गत स्वतंत्र खोली देण्याची गरज आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पिसात्रीहून राम करले.
चॅनेल आमचं चॅनेल.